नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. आष्टा येथे रयत शिक्षण संस्थेच्या वतीने विविध कार्यक्रम. रयत शिक्षण संस्थेच्या शताब्दी वर्ष, महात्मा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आष्टा तालुका वाळवा या संस्थेचा अमृत महोत्सवी वर्ष व औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा रौप्य महोत्सव दिनानिमित्त रयत संकुलाच्या वतीने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आष्टा तालुका वाळवा येथील महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयास पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. जवळपास दोन हजार विद्यार्थी शिक्षण घेत असून आर्मी, एअर विंग अशा दोन्ही एन सी सी येथे कार्यरत आहेत. फली हा शेतीविषयक उपक्रम विद्यालयात सुरू आहे. विद्यालयातील हुशार ऐंशी मुले या उपक्रमात सहभागी असून जैन इरिगेशन व इतर व अकरा कंपनीच्या माध्यमातून आधुनिक शेती तंत्रज्ञानाचे विषयी माहिती व प्रशिक्षण या विद्यार्थ्यांना दिले जाते. संकुलात औद्योगिक प्रशिक्षण संस्था सुरू असून इलेक्ट्रिशियन, मोटार मेकॅनिकल हे दोन ट्रेड सुरू असून विशेष म्हणजे मुलींची संख्या ही या विद्यालयात लक्षणीय आहे. या संस्थेला मार्गदर्शन म्हणून माननीय एन डी पाटील साहेब, माननीय सौ सरोज पाटील, संस्थेचे सचिव माननीय व्ही एम महाडिक सर, विद्यालयाचे प्राचार्य एम I Nadaf, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य एस ए निकम, पर्यवेक्षक U R Darekar, air wing N C C व गुरुकुल प्रमुख Manoj Phirange, army wing N C C प्रमुख D M Thorat, R S Bhosale, junior विभाग प्रमुख सौ बी जी थोटे, वरिष्ठ लेखनिक एस आय माने, शालेय व्यवस्थापन समितीचे समीर गायकवाड, बाबासाहेब कदम, बाळासाहेब सिद्ध, विराज शिंदे, जी टी पाटील आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या उपक्रमाची माहिती दिली.
रयत शिक्षण संस्थेचे औद्योगिक प्रशिक्षण संस्था, आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझे नाव प्रतीक्षा सर्जेराव माने. मी इलेक्ट्रिशियन सिनियर वर्गामध्ये शिकत आहे. आमच्या प्रॅक्टिकलचे नाव आहे दोन वेगवेगळ्या ठिकाणावरून एकच मोटर नियंत्रित करणे. याची कार्यपद्धत आहे अशी आहे की दोन वेगवेगळ्या ठिकाणावरून एकच मोटर नियंत्रित करता येते. याचा उपयोग असा आहे की याचा उपयोग इंडस्ट्रियल एरियामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये, कारखान्यामध्ये याचा उपयोग केला जातो.
औद्योगिक प्रशिक्षण शिक्षण आष्ट्यामध्ये आम्ही शिकत असून मी सेक सेकंड वर सेमिस्टरसाठी आम्ही प्रॅक्टिकल तयार केलेलं आहे. थ्री फेज इंडक्शन मोटरवरती आम्ही रिव्हर्स फॉरवर्ड स्विच बसवून याचा मोटर रिव्हर्स व फॉरवर्ड दोन्ही पोझिशनला फिरवू शकतो आणि याचा उपयोग आपण लेंथ मशीन किंवा कुट्टा मशीन याच्यासाठी करू शकतो. डायरेक्ट ऑनलाईन स्टार्टरवरती आपण मोटर फक्त स्टार्ट आणि बंद करू शकतो, पण रिव्हर्स फॉरवर्ड स्विचवरती आपण मोटर उलटी फिरवू शकतो किंवा सरळ फिरवू शकतो.
प्रॅक्टिकलचे नाव आहे sequential control of three motors. यामध्ये फीड पंप, इजेक्टर मोटर व डिस्चार्ज पंपचा वापर केलेला आहे. याची माहिती मी तुम्हाला प्रत्यक्षात देतो.
फीड पंप हा केमिकल भरण्याचे टँकमध्ये केमिकल भरण्याचे कार्य करतो. त्यानंतर आत भरलेले केमिकल मिक्सिंग करण्याचे कार्य एजिटर मोटर करते. त्यासाठी आम्ही मिनिमम लेवल एक सेन्सर वापरलेला व टायमर स्विच वापरलेला आहे.
नमस्कार, टी व्ही वन चॅनलचं स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो आणि आमच्या I T आयमध्ये ते आले याबद्दल त्यांचे धन्यवाद. आमच्या I T आयमध्ये रयत शिक्षण संस्थेनं एकोणीसशे त्र्याण्णव साली I T I स्थापन केला. कर्मवीर अण्णांनी अण्णांची जी शिकवण होती कमावू शिका या योजनेअंतर्गत तिथं कामकाज चालू आहे. यामध्ये दोन वर्षाचे कोर्सेस आहेत, इलेक्ट्रिशियन अँड मोटर मेकॅनिक. यामध्ये दोन वर्षाचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर विद्यार्थी शासकीय नोकरीमध्ये एस टी महामंडळ, एम एस सी बी वेगवेगळ्या कारखान्यामध्ये नोकरी करतात. तसेच ते व्यावसायिक अभ्यास व्यावसायिक स्थापन केलेले आहे त्यांनी स्वतः आसपासच्या लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे त्या मुलांनी. अशा पद्धतीनं त्यांचा जो संस्थेचा जो हेतू होता तो सफल झाला असं मी म्हणतो आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने कार्य करतात मुलांनी. येथील शिक्षक स्टाफही चांगला शिक्षित आहे आणि चांगला धडपडत असतो. वेगवेगळ्या औद्योगिक भेटी वगैरे अरेंज करणे, वेगवेगळे उपक्रम राबवणे यासाठी आमची संस्था कार्यरत असते.
नमस्कार. महात्मा गांधी विद्यालय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, I T I आणि डेअरी टेक्नॉलॉजी या रयत शिक्षण संस्थेच्या विभागाचा प्रमुख मी नदाफ एम I या ठिकाणी आज निमित्त आहे की आमच्या विद्यालयामध्ये टी व्ही वन या चॅनलचे प्रतिनिधी श्री नलवडे यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. प्रथमतः विद्यालयातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक आभार आणि त्याचबरोबर टी व्ही वनच्या सर्वच सामाजिक आणि इतर उपक्रमांना त्यांच्या वा पुढच्या शैक्षणिक सामाजिक कार्यास विद्यालयाकडून खूप खूप मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन दोन हजार एकोणीस सुरू आहे. एकोणीसशे एकोणीस ते सन दोन हजार एकोणीस रयत शिक्षण संस्था सातारा शंभर वर्ष पूर्ण करते. या निमित्तानं अगदी सुरुवातीलाच पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आणि तीर्थरूप आदरणीय वहिनी यांच्या पवित्र स्मृतीस शतशः अभिवादन करून मी माझं मनोगत या ठिकाणी सुरू करतोय. ज्या पद्धतीनं रयत शिक्षण संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, सन एकोणीसशे चव्वेचाळीस ची स्थापना असणारं हे विद्यालय दोन हजार एकोणीस मध्ये या विद्यालयाला सुद्धा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. हा अतिशय चांगला योगायोग म्हणायला हरकत नाही. त्याच पद्धतीनं आणखी एक या विद्यालयाचा I T आयचा जो विभाग आहे त्यालाही या निमित्तानं पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. अशा रीतीनं हा एकोणीसशे दोन हजार एकोणीस हे वर्ष या संकुलाच्या दृष्टीनं, संस्थेच्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे. या विद्यालयाचं वैशिष्ट्य सांगता येईल की अनेक खेळाडू राज्यस्तरापर्यंत या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या विद्यालयाचे मार्गदर्शक अनेक वेगवेगळ्या उपक्रमांच्या निमित्तानं आणि ज्यांनी हे विद्यालय या ठिकाणी वसण्यासाठी हे चौदा एकर जमीन दिली त्यांचे नातू आबासाहेब हिंदूराव कदम, आमच्या स्कूल कमिटीचे सदस्य बाबासाहेब सिद्ध आणि वारंवार वेगवेगळ्या निमित्तानं खूप चांगल्या गोष्टी या ठिकाणी विद्यालयात विद्यार्थ्यांच्या समोर आणणारे समीर गायकवाड यांच्या मार्गदर्शनानं हे विद्यालय उत्तरोत्तर प्रगती करत राहणार आहे. धन्यवाद.